धुळ्यात पांझरा नदीपात्रातील गॅबियन वॉलच्या कामावरून वाद, ठाकरे गट आक्रमक. धुळे शहरातील पांझरा नदीपात्रात सुरू असलेल्या गॅबियन वॉलच्या मोठ्या कामावरून वाद निर्माण झालाय. या कामासाठी कोणतीही परवानगी घेतली नसल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झालाय. माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखालील शिवसैनिकांनी आज या कामाची पाहणी केली. त्यांनी प्रशासनावर अनेक प्रश्न उपस्थित केले.
आलेली आहे. या संदर्भामध्ये आणि अप्पर तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल, यांना आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्या ठिकाणी अ, या अ, डबरची रॉयल्टी भरली गेली आहे की नाही याची आम्ही मागणी केली असता या ठिकाणी वेगळ्या प्रकार निदर्शनामध्ये आला. डेव्हलपरने ही भिंत बांधलेली आहे. अ, धुळे शहरामध्ये एकही खदान नाही की अ, एवढं अ, एवढ्या प्रकारची डबर ती प्रोड्यूस करू शकेल किंवा प्रोव्हाइड करू शकेल. त्यामुळे या डबरच्या माध्यमातून करोडो रुपयांची रॉयल्टी ही म- महसूल जो आहे तो महसूल शासनाचा बुडवण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी स्पॉटवरती आलेली आहे. आम्ही अशी मागणी करणार आहोत की लवकरात लवकर ही अ, भिंत या ठिकाणी डिमॉलिश करण्यात यावी आणि या अ, भिंती ही भिंत बांधणाऱ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, कारण की ही भिंत पांझरा नदीच्या पात्रामध्ये पूररेषेच्या अंतर्गत या ठिकाणी आहे.
नदीपात्रात पूरक्षेत्रात अशा प्रकारे काम करण्याची परवानगी कोणी दिली? तसेच गॅबियन वॉलसाठी लागणारा दगड डबर कुठून आणला गेला याची चौकशी करण्याची मागणी यांनी केली. यावेळी माजी आमदार अनिल गोटे, अतुल सोनवणे, धीरज पाटील, नरेंद्र परदेशी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी शिवसैनिकांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.